पन्नाशीची उमर गाठली, अभिवादन मज करू नका, मीच विनविते हात जोडूनी, वाट वाकडी धरू नका.
हम्म.
सूर्यकुळाचा दिव्य वारसा प्रिय पुत्रांनो तुम्हा मिळे, काळोखाचे करुण पूजन घुबडाचे व्रत धरू नका.
हम्म. वा.
प्रकाश पेरा आपुल्या भोवती दिव्या दिव्याने पेटत असे, इथे भ्रष्टता तिथे नष्टता, शंखच पोकळ फुंकू नका. वेतन खाऊन काम टाळणे हा देशाचा द्रोह असे, करतील दुसरे बघतील तिसरे असे सांगुनी सुटू नका.
हम्म. हम्म.
जनसेवेस्तव असे कचेरी ती डाकूंची गुहा नसे, मेजा खालून मेजा वरतून द्रव्य कुणाचे लुटू नका.
वा.
बोथट पुतळे पथापथावर ही थोरांची विटंबना, कणभर त्यांचा मार्ग अनुसरा वांज गोडवे गाऊ नका.
हम्म. हम्म. गाऊ नका. वा.
समान मानव माना स्त्रीला तिची अस्मिता खुडू नका, देवी म्हणून भजू नका की दासी म्हणून छळू नका.
छळू नका. क्या बात है.
तरुणाईचे बळ देशाचे जपा वाढवा तरुपरी, करमणुकीच्या गटारगंगा त्यात स्वतःला क्षाळू नका. गोरगरिबा छळू नका, पिंडफुकांचे गिळू नका, गुणी जनावर जळू नका. लाख लाख जण जळले मेले माझ्यासाठी हे विसरू नका, मीच विनविते हात जोडूनी वाट वाकडी धरू नका.
वा. क्या बात है. आजचा हा एपिसोड खूपच एक्साइटिंग, थ्रिलिंग होणार आहे, कारण आज आपल्याबरोबर आहेत विशेष पोलीस महानिरीक्षक, एक धडाडीचं व्यक्तिमत्व आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या तरुणाईचे आदर्श असलेले श्री vishwas Nangare Patil सर. तर तुमचं मनापासून स्वागत. आणि खरं तर तुमचं डॅशिंग असं व्यक्तिमत्व आणि हळवा एक वाङ्मय प्रकार असलेला कविता हे खूप रेअर कॉम्बिनेशन आहे. सो मुळात तुम्हाला खूप कवितांची आवड आहे हे आम्हाला नेहमीच जाणवलंय, कारण तुमचं जे पुस्तक आहे मन में है विश्वास, त्याच्यातही तुम्ही अनेक कविता उद्धृत केल्या आहेत. तुमच्या भाषणातही तुम्ही उत्स्फूर्त कविता म्हणता. ही आवड कशी काय तुम्ही जोपासली आहेत आणि कुठे तुमचं हे आकर्षण कवितेविषयीचं सुरू झालं मुळात?
सर्वप्रथम मधुराणीजी, मी तुम्ही Kavitecha Paan जे सुरू केलेलं आहे त्याच्याबद्दल तुमचं आणि तुमच्या टीमचं मनपूर्वक अभिनंदन करतो. मुळात मी मराठी साहित्याचा अभ्यास यू पी एस सीसाठी केलेला आहे, कारण माझा मराठी वाङ्मय हा ऑप्शनल सब्जेक्ट होता, ऐच्छिक विषय होता.
हम्म. विषय. हम्म.
त्यामुळं निश्चित या कवितांचं मोहोळ हे लहानपणापासून, म्हणजे निळ्या खाडीच्या काठाला माझा इवलासा गावं, अजूनही ती गाणी अशी मनात अशी घर करून राहतात, गुंजतात, एकटा असल्यानंतर प्रकर्षानं आठवतात.
आई ग. वा.
कविता आहे, हा हॅपी स्पॉट्स आहेत, तर त्या तुम्हाला जगण्याचं मिनिंग तर देतातच, पण त्यातनं जो अनुभवाचा आनंद आहे, कारण आपण ज्यावेळेला कोरिलेट ह्या गोष्टी आपल्या वैयक्तिक आयुष्याशी करतो त्याला आनंद मिळतो.
हा हा. एक अजूनही असा सोसायटीतला भाग आहे किंवा समाजातला एक स्तर असा आहे की अजून त्यांच्यापर्यंत शिक्षण पूर्णपणे पोचलेलं नाही. मुख्यत्वे स्त्रिया, मुलींना ह्या ना त्या कारणाने खूप शाळेविषयी किंवा शिक्षणाविषयी ओढ असली तरी त्यांना ते पाचवी नंतर किंवा फार फार तर दहावीपर्यंत अशा पद्धतीने करता येतं किंवा काही जणांना शाळेचं तोंडही पाहायला कधी मिळत नाही. तर अशी एक कविता मला तुम्हाला वाचून दाखवायला आवडेल, तुम्हाला डेफिनेटली ती आवडेल ऐकायला. यामध्ये ही मुलगी विनवणी करते की आई माझी शाळा तोडू नकोस.
ओ
आणि संजीवनी बोकील म्हणून कवयित्री आहेत, त्यांनी फार अप्रतिम अशी लिहिलेली कविता आहे.
क्या बात है.
या कवितेचं नाव आहे आर्जव. मुलगी म्हणतीये, माय ग माय नग तोडू माझी साळा, माय ग माय नग तोडू माझी साळा, लई लई शिकून मोठं व्हायचंय मला. परवा आमच्या बाई म्हणल्या का नाही, तुमची पोरगी डोक्यानं लई बेश आहे,
आ
तवापून एकच सपान पडतंय मला, लई लई शिकून मोठं व्हायचंय मला.
क्या बात.
बेबीताई देणार हाय त्यांची बुक, बेबीताई देणार हाय त्यांची बुक, वह्यांनाच पडतील बघ थोडस पैक, पण एक नवं काम मिळणार हाय मला, माय ग माय नग तोडू माझी साळा.
हा हा
फाट उटन रंग्या मंग्याला बगन, भाकरी बी भराभरा थापून टाकन, बकरीची घाण लोटून जाईन पाण्याला, पण माय ग माय नग तोडू माझी साळा.
हो
थोड्याशा बी खर्चात नाही पाडणार तुला, थोड्याशा बी खर्चात नाही पाडणार तुला, गणवेश फाटलाय पण चालल मला, रिबीने नग दप्तर नग नग पैस खायाला, पण माय ग माय नग तोडू माझी साळा.
हम्म हम्म
मी जाणते ग माय तुझ्या काळजाच्या कळा, पाच कच्ची बच्ची आणि दारुड्या दादला, पण मी हाय ना तुझ्या संग दुःख झेलाया, पण मी हाय ना तुझ्या संग दुःख झेलाया, माय ग माय नग तोडू माझी साळा. आणि माय जवा लय शिकून लंबर काढीन पहिला, तेव्हा तुझं डोळं भरून येतील ना गळागळा.
हा
आणि माये जेव्हा लय शिकून लंबर काढीन पहिला, तेव्हा तुझं डोळं भरून येतील ना गळागळा, तो आसरू माझ्यासाठी हाय सोन्याचा गोळा, माये ग माये नग तोडू माझी साळा, माये ग माये नग तोडू माझी साळा.
हा हा क्या बात.
क्या बात है, ऍक्च्युली क्या बात है, अशी ती कविता आहे.
मला एक प्रसंग आठवतो.
हम्म.
मी मराठवाड्याचा आयजी होतो आणि लातूर जिल्ह्यातल्या किनगावजवळच्या एका मुलीनं बारावीतल्या तिची शाळा तुटल्यामुळं गळ्या गळ्याला फास लावून घेतला होता.
हो.
तिची सुईसाईड नोट, आत्महत्येपूर्वीची जी पत्र मी वाचली होती, अक्षरशः मी रडलो होते, पत्र वाचल्यानंतर रडलो. या मुलीला पंच्याऐंशी टक्के दहावीला मार्क होते. अकरावी सायन्सला ऍडमिशन घेतली, बारावीत गेली, बारावी सायन्सला होती, एस टीनं जायची, दर महिन्याला दोनशे पन्नास रुपये लागायचे तिला पाससाठी.
हो.
पण दुष्काळ एवढा भीषण पडला सलग पाच वर्ष, आणि लातूर तुम्हाला माहित आहे सगळ्यात जास्त भीषण परिस्थिती तिथे होती.
हो.
दोन एकर टोमॅटोची शेती तिच्या वडिलांची करपून गेली.
हो.
वडील रोजंदारीवर काम करायला कर्नाटकात गेले, भाऊ पुण्याला काम करायला गेला रोजंदारीवरती, आई भांडी घासण्याचं काम करायची आणि मोठ्या बहिणीचं लग्न होत नव्हतं, अशी परिस्थिती. मग भांडी घासून किती पैसे मिळणार, मग ते पाससाठी देणार कुठं आई, त्यामुळे पंधरा वीस दिवस उशीर झाला. बारावी सायन्सचा अभ्यास किती कठीण असतो आपल्याला माहित आहे. टेन्शन आलं आणि त्या टेन्शनच्या पंधरा वीस दिवस शाळा चुकल्यामुळे या हुशार मुलीनं आत्मघाताचा निर्णय घेतला आणि फास लावून घेतला. तिने जे पत्र लिहिलं त्याच्यात काय लिहिते ती,
हम्म.
की माझ्या तेराव्याचं जेवण सुद्धा बाबा करू नका, कारण त्या गोड जेवणाला तुमचा खर्च होईल, ते पैसे वाचवा आणि माझ्या बहिणीच्या लग्नासाठी राखून ठेवा. माझं कदाचित वैयक्तिक मत मी मांडेन, पण सगळ्यात जास्त जो पिळवटलेला वर्ग आहे, अत्याचार झालेला वर्ग आहे, दाबला गेलेला वर्ग आहे, तो म्हणजे आमच्या महिला, आया बहिणी. त्यांचा आवाज वर्षानुवर्ष आम्ही दाबलेला आहे. तू महात्मा फुलेंची चार ओळी आहेत ना, विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्तविना क्षुद्र खचले, हे सगळे अनर्थ एका अविद्येने केले. शिक्षण, एम्पॉवरमेंट, सक्षमीकरणाचं सगळ्यात मोठं साधन आहे. हे वाघिणीचं दूध आहे आणि आमच्या या छोट्या छोट्या मुलींना, बहिणींना हे दूध देणं हे मला वाटतं सगळ्यात मोठी प्रायोरिटी आपली असली पाहिजे.
खरंय, खरंय.
आता थोडीशी हलकी फुलकी कविता घेऊ, गंभीर आपण विषयावरती वळलो.
हा.
म्हणजे ही अगेन व्हेरी मिनिंगफुल आणि खूप शिकण्यासारखी. देणाऱ्याने देत जावे, विंदांची कविता.
वा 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 वा.
देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे.
वा.
हिरव्या पिवळ्या माळावरून हिरवी पिवळी शाल घ्यावी.
वा.
हिरव्या पिवळ्या माळावरून हिरवी पिवळी शाल घ्यावी. सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी.
वा.
ब्रेवरी.
हम्म.
वेड्यापिशा ढगाकडून वेडेपिशे आकार घ्यावे.
वा.
रक्तामधल्या प्रश्नांसाठी पृथ्वीकडून होकार घ्यावे.
वा.
Positivity, optimism. उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी.
पिसाळलेली आयाळ.
भरलेलेशा भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी.
वा.
वा.
मोक्ष, त्याग, सरेंडर.
सरेंडर. करेक्ट.
देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. ते शहाणपण घ्यावं आणि पुढं ते शहाणपण परंपरेनं चालू ठेवावं. आणि त्या मला वाटतं होकारात्मकतेने आपण पुढे चाललं पाहिजे. मला वाटतं आपण एखादी कविता म्हणून दाखवली तर मला थोडासा स्ट्रेस बस्ट होईल. <laughs>
शुअर. एक आजच्या तरुण वर्गातला एक कवी आहे गुरु ठाकूर, ज्यांनी खूप छान चित्रपटातली गाणी लिहिली आहेत, म्हणजे तुम्हाला तर त्याची ही एक कविता आहे जी तुम्हाला आणि तुमच्यासारख्या सगळ्यांनाच मला डेडिकेट करायला आवडेल.
वा, हो क्या, thank you.
असे जगावे, असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावूनी अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळी ताऱ्यांची, नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची.
वा वा,
असे दांडगी इच्छा ज्याची मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
क्या बात,
पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, संकटासही ठणकावून सांगावे, संकटासही ठणकावून सांगावे ये आता बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
वा वा, क्या बात, क्या बात है,
करून जावे असे काही दुनियेतून या जाताना, करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट घेताना.
वा वा वा,
स्वर कठोर त्या काळाचाही, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
क्या बात है. शब्दच नाही आहेत.
शब्दच नाही की त्यांनी ती चोख लिहिली आहे की त्याच्यानंतर तुम्ही केवळ निरुत्तर होऊन जाता. पण या अशा क्षणांना जेव्हा तुम्ही म्हणालात की थोडंसं डिस्टर्ब होतो, पण अशा तुम्ही काय वाचता, म्हणजे वाङ्मय तुम्हाला नक्की कसं मदत करतं?
तशी सुरेश भटांची तुम्हाला कविता माहीत असेल, वाचली असेल तुम्ही.
हा, कुठली?
विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही.
वा वा वा
छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मजला अजून अशी भिंत नाही.
वा वा
माझी झोपडी जाळण्याचे झाले तर कैक कावे, जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही.
वा
वाट माझी रोखण्यास झाले तर वादळे अतुर, डोळ्यात जरी गेली धूळ थांबण्यास उसंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालतो मी, अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही.
क्या बात है, क्या बात है.
ते आतली ऊर्जा आहे ना, तिला कायम जागृत ठेवण्यासाठी होकारात्मकता खूप महत्वाची आहे. रचनात्मक विचार करण्याची शक्ती आपल्याकडे नेहमी असली पाहिजे, कारण जेवढा मोठा संघर्ष तेवढ्या मोठ्या संधी असतात काहीतरी चांगलं काम करण्याच्या. वाचन सगळ्या प्रकारचं मी करतो. जेवढे मला म्हणजे स्पिरिच्युअल रिडिंगवरती माझा खूप भर असतो.
हम्म.
म्हणजे मी नंतर बघितलेलं एक चाळीशीमध्ये बरेच अधिकारी हे थोडंसं मोनोटोनस लाईफ होतं, एकाच अंगाची लाईफ होते पोलीस खात्यामध्ये.
हम्म.
त्यावेळेला बऱ्यापैकी डिप्रेशन आणि फ्रस्ट्रेशनकडे जाताना दिसतात अनेक जण, आणि त्यावेळेला मग व्याधीसुद्धा जडतात, स्ट्रेस रिलेटेड आजार होतात, लाईफस्टाईल रिलेटेड आजार होतात.
हो.
ज्यावेळेला वरिष्ठ पदावरती जातो त्यावेळेला डिसिजन मेकिंग घ्यावं लागतं आणि एकाच जागेवर बसून ते घ्यावं लागतं. त्यामुळे तो स्ट्रेस वेगळ्या पद्धतीचा आहे. तुम्ही फील्डवर माहिती नसते, त्यामुळे ते ॲनालिसिस करणं, विश्लेषण करणं हे खूप कठीण गोष्ट होतं. पोलिसांबद्दलची ही फ मु शिंदे सरांची कविता आहे. तोही माणूस असतो जाणत नाही कुणी, ज्याचा असावा ऋणी तोच शिव्याशापाचा धनी. आपलं मानत नाहीत लोक, धर्मगुरू देखील उगारतात उगाचच फोक, सिनेमे काळासारखे हात धुवून मागे, बातम्या विणत बसतात बदनामीचेच धागे.
हम्म.
तो न्यायालयाचा नावडता, सरकारी पक्षाचा पडता, वाऱ्यावर सोडून दिलेला तो एक पतंग. त्यानं सैनिक असावं, त्यानं शिक्षक असावं, त्यानं मुत्सुद्दी असावं, त्यानं शिक्षक असावं, असं बरंच काही. मात्र जेवढाच तेवढा त्याचा पगार. पोलीस म्हणजे रोजंदारीचा वेठ बिगार. मला वाटतंय सद्य परिस्थितीमध्ये समाजाने या कवितेचा थोडासा विचार करावा.
क्या बात.
आपली एखादी कविता तर
ओह, मीच ऐकू आता एखादी. <laughs> ओके. अशा काही रात्री गेल्या ज्यात काळवंडलो असतो. अशा काही रात्री गेल्या ज्यात काळवंडलो असतो. अशा काही वेळा आल्या होतो तसे उरलो नसतो. वादळ असे भरून आले तारू भडकणार होते. लाटा अशा घेरत होत्या की काही सावरणार नव्हते. हरपून जावे भलतीकडे इतके उरले नव्हते भान. हरपून जावे भलतीकडेच इतके उरले नव्हते भान. करपून गेलो असतो इतके पेटून आले होते रान. असे पडत होते डाव सारा खेळ उधळून द्यावा.
हो
असे पडत होते डाव सारा खेळ उधळून द्यावा. विरस असे झाले होते जीव पुरा विटून जावा.
हो.
कसे निभावून गेलो कळत नाही, कळले नव्हते, तसे काही जवळ नव्हते, नुसते हाती हात होते, नुसते हाती हात होते.
किती अर्थ आहे आणि काय अप्रतिम, म्हणजे त्यातला जो थॉट आहे, त्यातला विचार जो आहे तो जगण्याची ऊर्जा तर देतोच, पण आपल्या साथीदाराचं आपल्या आयुष्यातलं योगदान, आ हा हा.
काय बोलाल याच्यावर?
आणि ज्यावेळेला संकटं घेरतात, चारी बाजून आपण एखाद्या वादळात अडकतो, त्याला अशी एखादी साथच आपल्याला त्यातनं बाहेर काढू शकते. मला वाटतं आज शेतकऱ्यांची जी परिस्थिती आहे त्यांना अशा पद्धतीची लढण्याची किंवा ती पाठीवरती हात ठेवण्याची हातामधली शक्ती आहे, त्यातनं जी ऊर्जा, म्हणजे काय म्हणतात त्याला, दिव्याने दिवा आपण जसं पेटवत जातो तशी ती ऊर्जा आपण पास ऑन करत गेलं पाहिजे.
खरंय, खरंय, खरंय. पास ऑन करत. खरंय, खरंय.
कारण ती उमेद तुटली, स्वप्न भंगलं, आतनं एकदा ती ज्योत विझली की मग जगण्याला अर्थ राहत नाही. त्यामुळे ती प्रज्वलित करून अशी अनेक अनेक मनं प्रज्वलित झाली पाहिजेत. मला वाटतं त्यानंतर खऱ्या अर्थानं ते स्फुल्लिंग समाजातलं चेतवेल किंवा पेटेल.
क्या बात आहे. खूप छान वाटलं आज. तुम्ही खूप अ, अमूल्य असा तुमचा वेळ आमच्या ह्या छान छोट्याशा कार्यक्रमासाठी काढलात आणि खूप छान कविता वाचल्यात.
धन्यवाद. मी मी खरंच तुमचा मनापासून आभार व्यक्त करतो की मला हे छोटासा तुम्ही काय म्हणतात ओयासिस सारखा, मरुद्यानासारखा, वाळवंटात एखादं मरुद्यान यावं, मला वाटतं ही भेट आहे ती आनंद देणारी आहे, आल्हाद देणारी आहे आणि उमेद वाढवणारी आहे. आणि मला वाटतं तुमच्या यूट्यूबच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून अशा अनेक मनांना उभारी मिळण्याचं काम होईल.
वा, I hope so. आणि कविता राहाव्यात, कविता पोचाव्यात ह्यासाठी आम्ही एक छोटीशी धडपड करतो आणि त्यात तुम्ही सहभागी झालात त्याबद्दल मनापासून मी तुमचे आभार मानते. आणि तुम्ही आता आधी तुम्हाला हे देते आणि मग कविता. <laughs> हे तुमच्यासाठी एक छोटी गिफ्ट आणली आहे.
ओ
सदैव सैनिका पुढेच जायचे, ना मागोती तुवा कधी फिरायचे.
आहा.
<laughs> आणि अशाच कविता तुम्हाला ऐकायच्या असतील तर जरूर सबस्क्राईब करा सरस्वती वाहिनी Kavitecha Paan.